इथं काय करायला लागला?
काय करा बसलोय, दिसा का तुला?
आणखी रे मटण, बुधवार आहे आज.
हा.
आज बुधवार आहे.
पनीर टिक्का आणलं ना.
पनीर नाही रे खाऊ वाटत.
हा.
पनीर नाही मला खाऊ वाटत.
नाही खाऊ तर खाऊ नको मग, तू नको खाऊ.
मला डॉक्टर म्हणलाय मटण खा थोडं, शरीराला थोडं मला कमजोरी आली ना.
हा.
तर डॉक्टर साहेब म्हणलेत मटण खा.
कमजोरी आहे तर मग कारले खावा, भोपळे खावा, तर भेंडी खावा.
अरे अरे काय कडू झार आहेस रे तू.
कडूशार काय नाही, कारले कडू असतं.
आणखी बेटे.
तुला खायचं असलं तर पनीर टिक्का आहे.
पनीर नका मला तसलं.
नाही तर मग खाऊ नको तू. तुला मी तर पहिली गोष्ट आमंत्रण दिलेलं नाही.
तसं करू नको बाबा. ते बुधवार आहे रे, पुन्हा हो, पुन्हा तर नंतर खायचं नाही.
हा, तसं करू नको नाही. नाही तर मग काय करा, तुम्ही तिघं पैसे गोळा करा, पैसे माझ्यापाशी आणून द्या, मी आणतोय. बघ सत्य गोष्ट, लाईट आली.
कोणती गजन?
तुम्ही तिघं जण, तू बाळून भारत.
नाही नाही, त्यांचं काही नाही, मला तुझ्या कोणाच खायचं आज.
नाही नाही, मी नाही चालू शकत म्हणून.
अर्धा किलो तरी आणखी रे.
नाही नाही नाही, काय गरज.
बरं पाव किलो तरी.
पाव किलो ए जाय तू. एवढं कसं हलकडे सर, एवढं कसं हलकडे सर तू.
बरं माझ्या पुरतं दोन छटाक आण. आण आण आण, दे पैसे, मी आणतो.
हा हो.
70 रुपये दे, दोन छटाक येईन.
70 रुपये दे, सरक तू लांब सरक तू. काय तुला मी त्या दिवशी काय सांगितलं, तू इकडे येत जाऊ नको म्हणून माझ्याकडे.
दोन छटाक येईन. तेवढं दोन छटाक येईन रे.
तुला मी त्या दिवशी काय सांगितलं की तू माझ्या दुकानावर येत जाऊ नको म्हणून.
तुझं काही काम असलं तर करू लागतो ना.
माझं काय काम नाही माझं.
त्या दिवशी कसा कचरा उतरला तसं आता तुझं दुकान बंद करू लागतो.
कशाला उचलतो, नको उचलू. तू काय करतो इथून जा. तू माझं काम बी करू नको आणि काहीच नको, तू चल निघ इथून.
तुला आणायचं आहे का नाही?
ना मी मटन नाही आणायचा.
तुला एकदा सांगतोय. आ धमकी नाही, तुला प्रेमाने सांगितलेलं कळणार ना तुला.
धमकी द्यायला का तुम्हाला? बाय बुटाड आहे माझ्या हातात, बुटाड.
तुला कुठं प्रेमाने कळत आहे?
तुझं बुटाड आहे, बुटाड घालीन टाक. हो लांब चल.
तुला प्रेमाने सांगितलेलं कुठं कळत आहे?
हा, नाही तर मग काय सांगतो?
मग तुला जरा माझ्या माझ्या भाषेत सांग काय.
सांग बरं, तुझी भाषा कशी सांग.
हा
तुला जर नाही का बुटाडात पलीकडे लावलं पालाच्या बाहेरच.
हा.
आता तुला काय मग मटण चाला, माझं तुला झोरच कळत नाही.
अरे काय मुळे म्हणजे बारका भाऊ आहे मी.
अरे बारका भाऊ आहे तर मग घरी जे आहे जे आणले ते खा ना तू जाऊन.
तसलं मला जमत नाही.
न जमत नाही खायचं अरे तर खा, नाही चल हो.
हा.
तुझा मामा, तू, तुझी बायको, चल निघ तिकडं. तुला थांबायचं संबंध नाही. चल निघ लवकर, हो लवकर बाहेर.
बरं पनीर आहे का मग?
हा पनीर आहे, ते बी दोनच पीस भेटते ना, आणि एकच चपाती भेटेल. खायचे
तसलं का मन मोडकं तोडकं जेवण मला तसलं मला भरपेट लागत.
भरपेट लागत आमच्या इथं नाही.
हा.
आम्ही का तुझ्यासारख्या असे एवढे लोकपती नाही तर आमचे रोज रोज रोटी खाणारे माणसं आम्ही, रोज रोटी.
असं आहे का?
हा, तुझ्यासारखं रोज चिकन मटन खाणारे माणसं नाही आम्ही.
उद्या उद्या तू हे आहे का हे भाजीपाला हे हॉटेल, तुझं दुकान राहील, पण तू राहायचा नाही, लक्षात घे.
हा. हा. अरे जा रे तू असे धमकी द्या.
माझ्यासोबत पंगा म्हणजे चार चौकात दंगा.
ए चल. ए चल रे चल.
आणि माझ्यासोबत वाकडं तर नदीवर लाकडं.
खाली लाग तुझ्या कमरा दिला चल.
माझ्यासोबत वाकडं तर नदीवर लाकडं असते, लक्षात घे.
जा, तुझ्यासारखे येतात लय रोज.
तेच म्हणतोय तुला मी.
निघ लवकर निघ, थांबू नको.
तुला लास्ट अँड बेस्ट पर्याय.
बाहेर निघ तू.
बरं तू 70 रुपये दे, मी 70 टाकतो.
नाही काय गरज आहे?
हा.
काय गरज आहे? हा चल निघ.
मग काय तरी तू तयार राहणार.
काय संबंध म्हणा?
असला कसला हा भिकारीच रे तू.
नाही दे, चल निघ.
आण मटण आण.
काय आण? टाकू दे मग.
हा.
होय, चल चल.
आण म्हणला ना तुला. हा.
राहू दे, नको आण, राहू दे.
हो, बाहेर चल.
राहू दे, नका आम्हाला मटन.
निघ बाहेर, निघ. बाहेर निघ, बाहेर निघ.
मला मटन मला आता मटन बी खायचं नाही.
हो बाहेर चल.
तुला तुला बोलणार बी नाही मी आता.
चल निघ. बाहेर निघ.
बाहेर नाही करून त्याला म्हणतो अर्धा किलो आणणार होतं तेवढं ते त्याला त्याच्याने ते बी व्हायना गेलंय.
बाहेर निघ चल. अर्धा किलो आणून चल बाहेर.
भाऊ का दुश्मन आहे हो? हा.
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 हो.
हा. अय, तुला काय सांगतोय मी?
धापा कोणता बाबा पहिला करू लागला.
तुला कळत आहे का मराठीत?
काय?
हा.
काय कळत?
आणतो का नाही तू?
जा म्हणलं तुला. मोबाईल फोड चल. हो बाहेर चल. हो बाहेर. हो बाहेर चल. बाहेर हो.
राहू दे, नको आणू, मला खायचंच नाही आज.
हो लागला बाहेर चल. तुला मोबाईल फुटून तुला जा म्हणलं तुला. चल. हो लांब. चल निघ.
दगड हातात दगड हातात घेऊन हे करला का, डिरिंग करला काय माणसानं?
चल चल लवकर बाहेर. ते ते कॅरे उचल. चल.